हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? तर आज मी संक्रांतीचा जो व्लॉग आहे तो शेअर करते. थोडासा लेट झालेला आहे, एडिट करायला वेळ मिळाला नाही, पण आज ठरवलं होतं की लवकरात लवकर हा व्लॉग जो आहे तो शेअर करायचा. तर सकाळी सगळ्यात पहिले उठून आहे ना सगळं घर आवरून घेतलं, बऱ्याच काही काही गोष्टी करायच्या होत्या. तर खरं सांगू का, सणवार म्हटलं ना तर मला आहे ना काय माहिती, पहिले रांगोळी काढली ना तरच मला असं वाटतं की आज काहीतरी सण आहे. तर काहीही झालं तरी, वेळ नसेल किंवा उशीर झाला तरी पण पहिले मात्र मी घराच्या समोर रांगोळी काढते. आणि एक मोटिवेशन मला जे मिळतं ना ते समोरचं घर, त्यांच्या देखील घराच्या समोर, म्हणजे इथे पण पोंगल वगैरे सेलिब्रेट होतो आणि खूप मोठा सण आहे संक्रांतीचा. सो आपल्यासारखंच सगळं आहे. भोगी देखील इथे 2 दिवस सेलिब्रेट केली जाते. सो तसंच त्यांची जी रांगोळी आहे ना ती बघून एक मला मोटिवेशन मिळतं. तर म्हटलं आपण देखील आपल्या पद्धतीने जशी जमेल तशी जितका वेळात वेळ काढून रांगोळी मी काढते आणि सणावाराला तर नक्कीच काढते. तर त्यानंतर ना सकाळी माझा आवरून चहा वगैरे झाला होता, पण आता संदीपसाठी चहा ठेवला होता. आणि हो, आज एकादशी देखील होती, त्याच्यामुळे मला आहे ना मुलांसाठीच फक्त जेवण बनवायचं होतं. तर म्हटलं चला मुलांचं जे काही आवडीचं आहे ते बनवावं. आणि हो, सकाळी आहे ना सकाळी लवकर उठून बरंच काही काही गोष्टी आवरल्या होत्या, त्याच्यामुळे हा जो चहा आहे ना तो मस्त बाल्कनीमध्ये बसून एन्जॉय केला. आणि इतकं छान वाटत होतं ना बाल्कनीमध्ये सगळी झाडं इतकी मस्त, म्हणजे जी लाईन मला कवर करायची होती ना सगळ्या झाडांची ती माझी पूर्ण कवर झालेली आहे आणि खूप सुंदर वाटतंय. तर म्हटलं चला बसलेलीच आहे तर एक व्ह्यू तुम्हाला देखील देते. तर जनरली काय होतं की बऱ्याच वेळेस आहेत ना माझं साडी कलेक्शन किंवा ज्वेलरी कलेक्शन विचारतात. तर मला आहे ना काय माहिती म्हणजे वेळ नाही मिळत एवढं सगळं मॅनेज करायला. असं वाटतं की तुमच्यासोबत सेपरेटली अशी बसून व्हिडिओ बनवावी, पण दिवस कसा जातो ना माझं मला कळत नाही. आणि मग थोडा वेळ मिळतो ना तर असं वाटतं की आराम करावा, नाहीतर काही ना काहीतरी शूट असतंच. तर म्हटलं चला साडी नेसत होते आणि ही साडी माझी खूप जुनी आहे. तर अशा पद्धतीने मी एकदम बारीक बारीक प्लेट्स बनवते आणि जी मला अशा पद्धतीची साडी जी आहे ना ती आवडते. मला पदर सोडलेला जास्त आवडतो, पण सगळ्या कामांमधून होत नाही, त्याच्यामुळे मी नेहमी पदर बांधूनच तुमच्यासोबत जी काही साडी आहे ना ती शेअर केली. तर म्हटलं चला, माझं एक मंगळसूत्र आहे, त्याच्याबद्दल ना मला बऱ्याच वेळेस इंस्टाग्रामवरती DM येतात की तुम्ही हे कुठून घेतले, याची लिंक द्या. पण ते मंगळसूत्र माझं इतकं जुनं आहे आणि जी काही ज्वेलरी आहे ना ती मी खूप व्यवस्थित ठेवते. म्हणजे मेकअपचं सामान म्हणा किंवा ज्वेलरी म्हणा, सगळं काही व्यवस्थित ठेवायची पहिल्यापासून सवय आहे. आणि घरामध्ये म्हणजे आपल्याला थोडंसं टापटीप राहायला सगळ्यांनाच आवडतं. सो त्यासाठी आहे ना मी तुम्हाला एक सजेस्ट करेन की अशा ज्या लूज पावडर आहेत ना त्या तुम्ही प्रेफर करा. काहीही क्रीम लावायची गरज पडत नाही. लूज पावडरनी खूप छान असा लुक येतो. किंवा आपण जर कॉम्पॅक्ट लावला आणि कॉम्पॅक्टच्या आधी टिंटेड मॉइश्चरायझर जरी वापरलं ना तरी देखील आपल्याला काहीच करायची गरज पडत नाही. सो अशा पद्धतीने मी सिम्पल रेडी झालेली आहे. आणि हो, ते जे मंगळसूत्र आहे ना त्याच्याबद्दल जे मी बोलत होती ते मंगळसूत्र मी घातलेलं होतं आणि याच्यावरती मला बरेच DM आले होते. तर हे माझं आहे ना गोल्डचं मंगळसूत्र नाही आहे, मोठं जे मी घातलेलं आहे ते, हे आपलं साधं म्हणजे मला वाटते मी हे 250 रुपयालाच घेतलेलं असेल, पण खूप सुंदर दिसतं. आणि प्रत्येक जेव्हा पण मी हे मंगळसूत्र घालते ना तेव्हा मेन म्हणजे त्याला पाण्यामध्ये नाही, घाम आला असेल तर व्यवस्थित ते कोरडं करून मी पॅकेटमध्ये वगैरेच ठेवून देते. त्याच्यामुळे ते जसं आहे तसं राहिलं. आणि खूप छोटे छोटे असे त्याला मणी आहेत की जे सुंदर दिसतात. आणि आजकाल असे जे नवीन व्हायरलवाले जे वरचे जे चोकर आहेत ना ते आलेले आहेत. तर मी आत्ता माहेरी गेली होती ना तिथून मी बऱ्याच गोष्टी घेऊन आलेली होती. तर तो व्लॉग देखील शेअर केलेला आहे. पण कसं होतं, प्रत्येकजण प्रत्येक व्हिडिओ बघत नाही. सो म्हटलं असं हे छोटंसं असं मंगळसूत्र मला जास्त आवडतं, खूप असं भरजरीत घालण्यापेक्षा. सो असा मी छोटासा आणि सिम्पल लुक केलेला होता. आणि मला थोडंफार तरी नटायला, म्हणजे सगळ्यांनाच आवडतं नटायला, तर मला देखील असं वाटतं की कधीतरी छान नटून व्हिडिओ बनवावी. पण प्रत्येक गोष्ट म्हणजे एकाच दिवशी तयार पण व्हायचं आहे, पूजेची सगळी तयारी करायची आणि जेवण देखील बनवायचे. ह्या सगळ्या गोष्टी जर आपण म्हटलं ना घरामध्ये झाल्या पाहिजेत तर तसं होत नाही. बऱ्याच गोष्टी घरामध्ये कितीही लवकर उठलं ना तरी होत नाहीत. पण आज आहे ना मी ठरवून सगळं काही केलं होतं, तरी देखील असं वाटतं की अजून थोडंफार काहीतरी करायला पाहिजे होतं. पण जाऊ दे, जसं आहे तसं. आणि मी आहे ना काय झालं आहे, दरवेळेस ते चौरंग बाहेर काढण्यापेक्षा म्हटलं असं काहीतरी जुगाड करावा. तर हा जो एक स्टीलचा चॉपिंग बोर्ड आहे जो मला प्रमोशनला आला होता, तो मी इथे ठेवून आहे ना समोरच छोटीशी अशी मांडणी करावी म्हणून मी हे अशा पद्धतीने इथे मांडणी केलेली आहे. देवपूजा मी सकाळीच केली होती, आत्ता मला फक्त आज एकादशी आहे म्हणून ही छोटीशी पूजा मी करून घेते.
तर एकादशी होती म्हणून म्हटलं चला इथे विठ्ठल रुक्मिणीला मी छान असा दुधाचा अभिषेक करून घेतला. जेव्हा पण मला वेळ मिळतो ना तेव्हा मी करत असते. आणि आज आत्ता म्हटलं संक्रांतीच्या निमित्ताने आणि नवीन वर्ष देखील आहे, गुढीपाडव्याच्या दिवशी तर आपण छान अशी पूजा करणारच, पण तरीही म्हटलं आज आत्ता एवढी सगळी काही तयारी केली तर म्हटलं अभिषेक देखील करून घेऊया. आणि संदीप आहेत ना एकादशी करतात, त्याच्यामुळे आहे ना अजून थोडासा उत्साह येतो हे सगळं करायला. तर दिवे लावून घेते आणि छान छोटीशी अशी ही मांडणी आहे संक्रांतीची, ती मी करून घेते. आणि जसं जमतंय तसं मी मागच्या वेळेस देखील हे जे सूप आहे ना याच्यावरतीच सुगड पूजन केलेलं होतं. तर मला आहे ना हे खूप आवडतं माझं सूप आणि याच्यावरची जी डिझाईन आहे ना ती थोडं निघतात ते, कारण ते फक्त फेविकॉलने चिटकवलेली आहे डिझाईन, पण तरीही अजून देखील त्याचा जो लूक आहे ना तो जसाच्या तसा आहे. तर माझे हे जे 3 मडके आहेत, म्हणजे 5 होते तर 2 फुटलेले आहेत आता. तर म्हटलं मला नवीन आणायला देखील वेळ नव्हता आणि मला ते मातीचे नाही असे कलरफुल आवडतात, तर म्हटलं चला जे माझे छोटेसे पितळेचे मिनिएचरमधले जे हंडे आहेत ते मी घेतलेले आहेत. म्हटलं पूजा करणं महत्त्वाचं आहे. त्यानंतर रांगोळी काढली होती, तिथे पण म्हटलं थोडंसं उंबरठा पूजन करून घ्यावं. तेवढं नाही म्हटलं तरी रांगोळीवरती थोडीफार फुलं तरी ठेवावी, कारण हे सेफ्टी डोअरमुळे आहे ना रांगोळीचा जर फुलं वगैरे ठेवली ना तर ती सगळीच निघून जातात. आणि हे मला नंतर लक्षात आलं, मी फूल ठेवलं आणि नंतर दरवाजा लावला तर त्याच्यासोबतच ती रांगोळी आहे ना ती सगळी फिसकटून गेली होती. पण ठीक आहे, माझी पूजा होईतोपर्यंत रांगोळी राहिली होती, ते महत्त्वाचं होतं.
तर किचन नीट ठेवायचं, व्यवस्थित ठेवायचं, माझे काही ज्या टिप्स आहेत ना त्या मी डेली रुटीनमध्ये फॉलो करते. आणि बऱ्याच वेळेस मला विचारलं जातं की किचन कसं काय एवढं व्यवस्थित राहतं, काही सांडलेलं नसतं. तर बऱ्याच गोष्टी आहेत, म्हणजे छोट्या छोट्या जे टिप्स आहेत ना मी डेली रुटीनमध्ये फॉलो करत असते. जसं की चपाती वगैरे करताना आहे ना मी नेहमी एक कपडा खाली घेते की ज्याच्यामुळे जे काही सांडायचं असेल ना तर ते कपड्यावरती सांडतं. आणि आपण एक अल्टरनेट डे धरून किंवा जर तुम्हाला बिलकुल वेळ नसेल तर तुम्ही 2-3 दिवसांनी हे जे कपडे आहेत किचनमध्ये वापरलेले ते तुम्ही व्यवस्थित धुवून घेऊ शकता. त्यानंतर पीठ लावायला मी हा चपटा डब्बा वापरते. अजून बऱ्याच गोष्टी आहेत, जसं की आपल्याला चपातीला लावायला तेल लागतं तर ते मी ह्याच्यामध्ये काढून ठेवते की जे मला म्हणजे मी 3-4 दिवसांनी जेव्हा पण ते रिकामं होईल ना तेव्हाच मी त्याला घासायला टाकते. अशा छोट्या छोट्या ज्या टिप्स आहेत त्या मी फॉलो करत असते, ज्याच्यामुळे तेल कुठे इकडे तिकडे लागत नाही. तर अशा या ज्या छोट्या छोट्या टिप्स आहेत ना ह्या जर आपण आपल्या डेली रुटीनमध्ये फॉलो केला ना तर तुमचं किचन एकदम व्यवस्थित राहील. आणि जेव्हा पण माझं थोडंफार जरी काम झालं, म्हणजे भाजीला फोडणी देऊन झाली की मी लगेच गॅस जो आहे ना तो ओल्या कपड्याने पुसून घेते. ते तसेच डाग जर तसे दिसले ना तर खूप खराब दिसतं. चहा देखील ठेवल्यानंतर इकडे तिकडे आल्याचे तुकडे पडलेले असतात तर ते देखील मी लगेचच्या लगेच पुसून घेते. आणि पुरी आहे ना, मी या पुरीच्या पिठामध्ये थोडासा रवा देखील ॲड केलेला आहे आणि आज मी पुरीला लाटताना थोडासा मैदा देखील लावलेला आहे. तर ह्या देखील छोट्या छोट्या टिप्स आहेत. पुरी अशी छान फुगते आणि मस्त क्रिस्पी लागते. तर तुम्ही देखील थोडंसं 1-2 चमचे रव्याचे टाकलेत ना तर पुरी अशी छान क्रिस्पी होते आणि मस्त अशी फुलते. तर अशा पद्धतीने फक्त मुलांसाठी पुरी आणि भाजी एवढंच जेवण बनवलं होतं. आणि हो, मी शेजारी आहे ना तिळगुळ देखील मी आदल्या दिवशी बनवून ठेवले होते आणि तुमच्यासोबत व्लॉग शेअर करताना माझं राहूनच गेलं दाखवायचं. तर तिळगुळ देखील मी बनवले होते. खूप छान नाही पण जसे जमले तरी थोडेसेच लागतात, खूप जास्त नाही. तर ते देखील मी बनवले होते. तर बघा, या छोट्या छोट्या टिप्स तुम्ही देखील जर तुमच्या किचनमध्ये डेली रुटीनमध्ये फॉलो केला ना तर किचन व्यवस्थित राहतं. जसं की आपण जो चमचा वगैरे भाजी बनवताना सारखा आपण खाली ठेवतो किंवा कुठेही ठेवतो तर त्याच्याने देखील आपला ओटा जो आहे ना तो खराब होत असतो. तर त्यासाठी देखील मी एक ट्रे ठेवलेला आहे की जो मी ऑलरेडी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तुम्ही काहीही घेऊ शकता, एखादी छोटी आपली स्नॅक्सची जी प्लेट आहे ती किंवा थोडंसं असं डीप असे बाऊल आहेत ते तुम्ही वापरू शकता. आणि त्याच्यामुळे काय होतं की आपल्या नाहीतर सारखं आपल्याला किचनचा ओटा खराब दिसतो, स्वच्छ दिसत नाही. सो या छोट्या छोट्या ज्या टिप्स आहेत ना त्या तुम्ही फॉलो केला ना तर खरंच खूप काम कमी होतं. तर आजचा हा संक्रांतीचा व्लॉग आणि ह्या छोट्या छोट्या टिप्स मी आज तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. I hope तुम्हाला आजची व्हिडिओ नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.